शेगाव अंतर्गत येत असलेल्या ग्राम गोळेगाव बुद्रुक या गावाला भोनगाव फाटा ते गोळेगाव हा तीन किलोमीटर अंतराचा डांबरीकरण रस्ता दोन हजार सतरा मध्ये टाकण्यात ता आला आहे सदर रस्ता भोनगाव फाटालगत तीनशे मीटर शेतीमालक राजेश गांधी यांनी अडवल्यामुळे या रस्त्यामध्ये खूप मोठे खड्डे पडून चिखल तयार झाला होता या संदर्भात या रस्त्यावर तात्पुरता मुरून टाकून हे खड्डे बुजवण्यात यावे तसेच सदर रोड संदर्भात हायकोर्ट चालू असलेला खटला तात्काळ निकाली काढण्यासाठी भोनगाव फाट्यावर दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता रास्ता रोको आंदोलन गोडेगाव बुद्रुक गावकरी व विद्यार्थ्यांकडून करण्यात येणार होते परंतु दहा जुलैपर्यंत संबंधितांकडून सदर तीनशे मीटर खड्ड्याच्या रस्त्यात मुरूम टाकण्यात आल्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे या पुढील डांबरीकरण रस्ता होण्यासाठी संबंधितांनी हायकोर्टाच्या खटल्याकडे लक्ष देऊन तात्काळ प्रश्न निकाली काढावा अन्यथा गोडेगाव बुद्रुक ग्रामपंचायत हायकोर्टात धाव घेणार असल्याचेही यावेळी गावकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले एमसीएन न्यूज मराठीकरिता रवी शेगोकार शेगाव